रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 6 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 450 वाहनांमधून अंदाजे 8700 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे यामध्ये 300 वाहन आहेत, तर उन्हाळी कांद्याचे 150 वाहनांची आवक आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 900 रुपयापासून 2222 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर सरासरी लाल कांद्याचे बाजारभाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर उन्हाळी कांदे 1000 रुपयापासून 2487 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2250 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर हैद्राबाद येथे 82 गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट कांदे 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2200 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.